नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भावासंबंधी एक महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव वाढण्याचे संकेत हे मिळत आहे, अशी अशा स्वरूपाची मित्रांनो ही बातमी आहे. ही बातमी समजून घेण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांनी एक संदेश जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यासाठी मित्रांनो जाहीर केला आहे आणि तो संदेश काय हा मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आताचे कांदा बाजारभाव सध्या काही वेळ स्थिर राहणार आहेत, मात्र पुढील काळात कांदा दरात मोठी वाढ होण्याचे संकेत हे मित्रांनो मिळत आहेत. त्यामुळे आपल्या जागेवरून कांदा खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांना उक्ती बरखी कांदा चाळ ही देऊ नका. तुमचा कांदा जर मित्रांनो चांगला असेल, टिकाऊ असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा हा विकत राहा. एक एक खट्टे मित्रांनो आपला सर्वच्या सर्व कांदा हा विक्री करू नका आणि विक्री करून मित्रांनो मोकळे होऊ नका. कारण आपण जर सर्वच्या सर्व कांदा एकाच वेळात मित्रांनो जर आपण विकून टाकला आणि असं जर मित्रांनो सर्व शेतकऱ्यांनी केलं तर एकदम जे बाजार समितीतली आवक आहे ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कांद्याचे भाव घसरतील आणि नंतर कुठल्याच शेतकऱ्याजवळ हा कांदा शिल्लक राहणार नाही. कांदा राहणार तर तो फक्त व्यापाऱ्यांजवळ. आणि नंतर जर मित्रांनो पुढच्या काळात जुलैमध्ये ऑगस्टमध्ये कांद्याची जर कांद्याच्या बाजारभावात जर मित्रांनो वाढ झाली तर या या बाजारभावाचा फायदा हा कुठल्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही. जो काही फायदा मिळेल हा फक्त मित्रांनो जे कांद्याचे व्यापारी आहेत त्यांना मिळेल. म्हणून जे कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आहेत भारत दिघोडे यांचं म्हणणं मित्रांनो असं आहे की सध्या तर तुम्ही काही दिवस कांद्याची विक्री करूच नका, पण जर तुम्हाला विक्री करायची असेल तर तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात आपल्या कांद्याची विक्री ही करत राहा. जाग्यावरून जे व्यापारी डायरेक्ट आपल्या कांदा चाळीतला कांदा खरेदी करतात, डायरेक्ट कांदा चाळीतला पूर्ण कांदा खरेदी करतात, यांना आपला पूर्ण या पूर्ण कांदा तुम्ही जागेवरून देऊ नका. कारण सध्या आता व्यापाऱ्यांनाही एक मित्रांनो अंदाज आलेला आहे की येणाऱ्या काही काळात कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड वाढणार आहेत. म्हणून व्यापाऱ्यांनी गावोगाव जाऊन शेतकऱ्यांचे जागेवरून कांदा खरेदी करणं सुरू केलेलं आहे आणि ह्या कांदा खरेदी करून मित्रांनो व्यापारी आपल्या स्टॉकमध्ये हा कांदा लावतात, कारण जेणेकरून येणाऱ्या काळात त्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा हा होईल. म्हणून मित्रांनो अशी चूक करू नका. तुम्हाला कांदा विकायचा असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात करून आपला कांदा विकत राहा, जेणेकरून पुढे बाजारभाव वाढले तर याचा फायदा हा तुम्हाला होईल आणि जास्त नुकसान हे तुम्हाला होणार नाही. म्हणून मित्रांनो हाच होता एक महत्त्वपूर्ण संदेश. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.